गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायातील म्हणजे कर्मयोग या अध्यायातील ओवी नंबर अठरा ते एक्केचाळीस. मी अत्यंत जड असे परी ऐसाही निके परियसे, श्रीकृष्णा बोलावे तुवा तैसे एकनिष्ठ. मी अत्यंत मतिमंद आहे, तेव्हा आता असे सुलभ आणि स्पष्ट बोला की माझ्यासारख्या अल्पबुद्धी असणाऱ्यालाही ते समजेल. देखे रोगा ते जिनावे, औषध तरी देयावे, परी ते अति रुच व्हावे मधुर जैसे. रोगी रोगमुक्त करायचा अशी औषधाची वैद्याची इच्छा असली पाहिजे. त्याकरता औषध पचायची योजना केली पाहिजे. औषधसुद्धा गोड रुचकर असले पाहिजे. त्याप्रमाणे तैसे सकळा अर्थभरित तत्व तरी सांगावे उचित, परिबोधे माझे चित्त जयापरी. त्याकरता सखोल अर्थपूर्ण तत्वाचा उपदेश आपण करावा, परंतु तो मला सहजपणे उमजेल. देवा तुझा ऐसा निज गुरु, आजी आरती धनी का न करू, येत भीड कवनाची धरू तू माया मुची. देवा, तुझ्यासारख्या योग्य रूप गुरु भेटल्यानंतर मी खऱ्या आत्मबोधाची इच्छापूर्ती का करून घेऊ नये? तू आमची आई आहेस, तर मग संकोच कशाला धरू? हा गा काम धेनूचे दुवते, दैवे जाहले तरी आपैते, तरी कामनेची का तेथी वानिकीजे. असे बाकी भाग्याने दुपती कामधेनू जर लाभली तर केवळ दुधाचीच कामना न ठेवता हवे ते मागण्याची इच्छा का करू नये? जरी चिंतामणी हाता चढे, तरी वांछेचे कवन साकडे, का आपुले निसुरवाडे इच्छावेना. किंवा चिंतामणी हाती लागला तर इच्छा करण्याचा कंटाळा का करावा? हवी ती वस्तू मागण्याची अडचण आहे का?
देखे अमृत सिंधू ते ठाकावे, मग तहानाची जरी फुटावे, तरी साया सुखा करवे मागील ते. किंवा अमृताच्या समृताजवळ समुद्राजवळ यावे किंवा अमृताच्या समुद्राजवळ यावे आणि तहानेने व्याकुळ होऊन राहावे, तर मग समुद्राजवळ येण्याचे व्यर्थ श्रम तरी कशाला करावे. तैसा जन्मांतरी बहुती उपासिता श्री लक्ष्मीपती, तू दैवे आजी हाती झालासी जरी. त्याप्रमाणे पूर्वी असंख्य जन्मात हे कमलापती ईश्वरा, तुझी मी भक्ती करताना तू भाग्याने आज मला लाभला आहेस. असे असताना तरी आपली या सवेशा कान मागावासी परेशा, देवा सुकाळू हा मानसा पाहला असे. तर देवा, आमच्या कामनेनुसार तुला का बरे मागू नये? आज माझ्या सर्व इच्छा फलद्रूप होण्याचा सुकाळ आला आहे. देखे सकळार्तीचे जी आले, आजी पुण्य यशासी आले, हे मनोरथ झाले विजयी माझे. माझ्या सर्व इच्छांना नवीन जीवन प्राप्त झाले, पूर्व पुण्याई सफल झाली आणि सर्व मनोरथांना पूर्ण विजय मिळाला. जी जी परमंगळधामा सकळ देव देवोत्तमा, तू स्वाधीन आज आम्हा मनोरिया. कारण तुम्ही आज आम्हावर प्रसन्न झाला आहात, म्हणून हे परमंगल स्थान असणाऱ्या देवाधिदेवा तुमचा मी जय जयकार करतो. जैसे मातेच्या ठाई आपत्या अनवसरू नाही, सन्या लागून पाही ज्यापरी. ज्याप्रमाणे बालकाला आपल्या मातेजवळ स्तनपान करण्यास वेळेचे बंधन वेळ अवेळ नसते, तैसे देवा तू ते पुसिज तसे आवडे ते आपुलेनी आर्थे कृपानिधी. त्याप्रमाणे हे कृपानिधी ईश्वरा, मी आपल्या आवडीप्रमाणे तुम्हाला हवे ते प्रश्न विचारला. तरी परत्रिकी हित आणि आचारिता तरी उचित ते सांगे एक निश्चित पार्थू म्हणे. तरी परलोकी हितकारक आणि लौकिकात आचरणास उचित असणारे निश्चित असे काही सांग, असे अर्जुन म्हणाला.
या बोला श्री अच्युतू म्हणितसे विस्मितू अर्जुना हा ध्वनी तू अभिप्रावो. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या बोलण्यावर विस्मत विस्मित होऊन म्हणाले, अर्जुना, माझ्या पूर्वीच्या बोलण्यातील मिथ्यार्थार्थ गूढ असल्याने तुला पूर्णपणे कळाला नाही. जे बुद्धियोगू सांगता सांख्यमत संस्था प्रकटिली स्वभावता प्रसंगे आम्ही. तुला बुद्धियोग सांगत असताना सहजपणाने स्पष्टीकरण करण्याच्या भरात सांख्यांना मान्य अशा ज्ञानयोगाची व्यवस्था स्पष्ट केली. तो उद्देशू तू नेनसीची म्हणून क्षोभलासी वायाची तरी आता जाणे म्याची उक्त दोन्ही. हा प्रसंगानुसार होणाऱ्या प्रतिपादनाचा उद्देश तुझ्या लक्षात आला नाही, म्हणून तू माझ्यावर व्यर्थ रागावला आहेस. तेव्हा आता नीट समजून घे की या दोन्ही संप्रदायांचा विचार मीच सांगितलेला आहे. अवधारी वीर श्रेष्ठा ये लोकी या दोन्ही निष्ठा मजपासून प्रकटा अनादिसिद्धी. हे वीर श्रेष्ठ अर्जुना, हे दोन्ही संप्रदाय अनादिकाळापासून माझ्यापासून प्रकट झालेले आहे. एक ज्ञानयोग म्हणजे जो सांख्यी अनुष्ठिजे जेथ ओळखी सिवे पाविजे तदरूपता. यातील एका मार्गाचे नाव ज्ञानयोग आहे. त्याचे आचरण ज्ञानी लोक करतात. त्यामुळे आत्मसाक्षात्कार झाल्याबरोबर आत्मरूपता प्राप्त होते. एक कर्मयोगू जाण जेथ साधक जन निपुण होऊन या निर्वाण पावती वेळे. दुसऱ्या मार्गाला कर्मयोग म्हणतात. या मार्गामध्ये साधक लोकसिद्धी असिद्धींच्या ठाई समत्व ठेवून निष्णात होऊन योग्य वेळी मोक्षप्राप्तीला जातात. हे मार्गुतरी दोन्ही परी एकवटती निदानी तै जैसी सिद्ध साध्य भोजनी तृप्ती एकी. हे मार्ग बाहेरून दोन आहेत असे दिसले तरी परिणामी ते एकत्र मिळतात. ज्याप्रमाणे शिजवून तयार असलेले अन्न आणि शिजायला घातलेले अन्न यामध्ये केवळ काही विलंबात विलंब काही काळाचा विलंब असतो. दोन्हींची क्षुद्रातृप्ती हेच ध्येय असते.
का पूर्वापार सरिता भिन्ना दिसती पाहता, मग सिंधू मिळून एकता पावती शेखी. पूर्वेकडून अथवा पश्चिमेकडून पडणाऱ्या वाहणाऱ्या नद्या भिन्न वाटतात, परंतु समुद्राला मिळाल्यानंतर एकरूप होतात. तैसी दोन्ही मते सुचिती का कारणाते परी परिउपास्थिती ते योग्य ते अधीन असे. त्याप्रमाणे ज्ञानयोगी संमत आणि कर्मयोगी संमत दोन्ही संप्रदाय संप्रदाय एकाच परमार्थ साधनाचे आहेत, परंतु उपासना किंवा अनुष्ठान विधी विधी अधिकार परत्वे वेगवेगळे आहेत. त्याप्रमाणे ज्ञानयोगी संमत आणि कर्मयोगी संमत दोन्ही संप्रदाय एकाच परमार्थ साधनाचे आहेत, परंतु उपासना किंवा अनुष्ठान अधिकार परत्वे वेगवेगळे आहेत. देखे उत्पलवाना देखे उत्पलवना सारिसा, पक्षी फळासी झोंबे जैसा, सांगे नरू केवी तैसा पावेगा. पहा, पक्षी मनात आले की चटकन उठतो आणि फळाला बिलगतो. या पद्धतीने माणसाला साधेल काय? आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथं संपलेलं आहे. त्या पुढचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.